शिराळा तालुक्यातील पणुंब्रेवारुण येथे आमदार शिवाजीराव नाईक यांनी शिवार संवादचे आयोजन केले होते. शिराळा तालुक्यातील पणुंब्रेवारुण येथे शेतकऱ्यांच्या अडीअडचणीवर मार्ग काढण्यासाठी तसेच सरकारच्या विविध योजनांची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आमदार शिवाजीराव नाईक यांनी शिवार संवाद यात्रेचे आयोजन केले होते. यावेळी शिवार संवाद सभेवेळी आमदार शिवाजीराव नाईक यांनी खरीप हंगामाची मशागत करण्यासाठी पारंपरिक बैलांच्या साह्याने स्वतः कुळव हाकला व शेतकऱ्यांशी संवाद साधून शेतकऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. यावेळी भाजप तालुकाध्यक्ष Sukhdev Patil, Mohan Patil, Ashok Berde, Prakash Jadhav, M S Kumbhar, K Y Bhajate आदी कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेतकऱ्यांनी या ठिकाणी मांडल्या. आमची रानामध्ये घरं आहेत, त्या ठिकाणी आम्हाला लवकर कनेक्शन मिळत नाही. रानामध्ये बाजूला आता नवीन वस्त्या वाढलेल्या आहेत, त्या ठिकाणी रस्ता नाही, प्यायला पाणी नाही त्या ठिकाणी. आणि म्हणून ग्रामपंचायत आम्ही सर्वांनी एकत्रित येऊन हे प्रश्न सोडवले पाहिजेत. आणि केंद्र शासन आणि राज्य शासनानं प्रचंड योजना आणि प्रचंड पैसा ह्या ग्रामीण पातळीवर शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीनं राजी आहे. किंबहुना गेल्या अडीच वर्षामधला एकंदरीत महाराष्ट्र सरकारचा हा मागोवा आपण घेतला तर पूर्वी पन्नास वर्षात ज्या गोष्टी झाल्या नाहीत त्यापेक्षा कितीतरी पटीनं आता शेतकऱ्यांच्या हिताच्या ग्रामीण विकासाच्या योजना शेतकऱ्यांनी राबवलेल्या आहेत की ज्यामुळं आज शेतकरी ह्या सगळ्या योजना आणि सगळी माहिती घेतल्यानंतर आश्चर्यचकित होतोय. आम्ही अनेक वर्षे हे येईल ते येईल असं म्हणतोय, परंतु अडीच वर्षामध्ये ह्या सगळ्या बाबी आता आमच्यापर्यंत येऊ लागलेल्या आहेत. नजीकच्या काळामध्ये एक दोन वर्षामध्ये बहुतांशी शेतकऱ्यांच्या अडचणी दूर होतील.